नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत गौरी गणपती स्पेशल अतिशय सुंदर मराठी उखाणे. चला तर मग सुरू करूया. गौरी गणपती समोर ठेवल्या पंचपक्वानाच्या राशी. गौरी गणपती समोर ठेवल्या पंचपक्वानाच्या राशी. रावांचे नाव घेते गौरी पूजनाच्या दिवशी. रावांचे नाव घेते गौरी पूजनाच्या दिवशी. गौरी पुढे लावली समईची जोडी. गौरी पुढे लावली समईची जोडी. रावांमुळे आली आयुष्याला गोडी. रावांमुळे आली आयुष्याला गोडी. भरजरी साडीला साजेसा जरतारी खण. भरजरी साडीला साजेसा जरतारी खण. रावांचे नाव घेते आज आहे गौरी पूजनाचा सण. रावांचे नाव घेते आज आहे गौरी पूजनाचा सण. आल्या आल्या गौरी सोन्याच्या पावली. आल्या आल्या गौरी सोन्याच्या पावली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. श्री गणेशाच्या पूजेसाठी करून ठेवली दुर्वांची जुडी. श्री गणेशाच्या पूजेसाठी करून ठेवली दुर्वांची जुडी. रावांचं नाव घेते गौरीला नेसणार मी पैठणी साडी. रावांचं नाव घेते गौरीला नेसणार मी पैठणी साडी. मैत्रिणींनो, तुम्हाला जर उखाणे आवडले असतील व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.